राजमाता जिजाऊंच्या प्रेरणेने सशक्त नेतृत्वाचा महामार्ग, आमदार सुधीर मुनगंटीवार यांचे प्रतिपादन. जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र आयोजित महाअधिवेशनाला उपस्थित राहून माजी मंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी राजमाता जिजाऊंच्या लेकींना आत्मविश्वास, पराक्रम आणि नेतृत्वाची दिशा देणारे प्रेरणादायी मार्गदर्शन केले. राजमाता जिजाऊंच्या प्रेरणेने या महाअधिवेशनातील उपस्थित प्रत्येक भगिनीचे नेतृत्व, स्वाभिमान आणि कर्तृत्वाची नवी व्याख्या लिहिणार आहे, असा ठाम विश्वास यावेळी आमदार मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. या महाअधिवेशनात महिला नेतृत्व, सामाजिक परिवर्तन, संघटन उभारणी, जनआंदोलन आणि राष्ट्राभिमान या विषयांवर मंथन पार पडले. यावेळी आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार मुनगंटीवार म्हणाले की, C for Chandrapur या भावनेने आज आपण एकत्र आले आहोत. तसाच या अधिवेशनानंतर प्रत्येक भगिनी C for champion बनून प्रत्येक क्षेत्रात विजय मिळवेल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. चंद्रपूर येथील प्रियदर्शनी सभागृहात पार पडलेल्या या महाअधिवेशनाला मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार, जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षा सीमा बोके आदी उपस्थित होते.